आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. गोंधळेवाडी तालुका जत येथे विविध मागण्यांसाठी सरपंचांचे आमरण उपोषण सुरू. आज गोंधळेवाडीचे सरपंच सौ लायव्या सुभाष करांडे यांनी गावातील विविध समस्येबाबत प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही दखल घेत नसल्याने ग्रामस्थांसह आमरण उपोषण सुरू केले आहे. अनेक पाच महिन्यांपासून गावाला ग्रामसेवक नाही. येथील शिपाई गावच्या ग्रामसेवकाच्या गैरहजेरीत नोटरीवरील नोंदी करतो. घरकुल योजनेसाठी लोकांकडून पैशाची मागणी करून खोट्या सह्या करणे, खोटे दाखले देणे, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात भडकवण्याचे काम करत आहेत. असे एकना अनेक त्रास देण्याचे काम करतो. ग्रामपंचायतीत अस्वच्छता असून साफसफाई करत नाही. सरपंच सदस्यांना उद्धट बोलणे अशा प्रकारामुळे विकासाला खीळ बसली आहे. ग्रामसेवक नसल्याने गावात पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. उन्हाळ्याच्या दिवसात गोंधळेवाडी गावातील लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी खाजगी मालकीच्या बोरवर अवलंबून राहावे लागत आहे. वारंवार प्रशासनाकडे मागणी करूनही प्रशासन लक्ष देत नाही. गावातील अंगणवाडी व प्राथमिक शाळेतील मुलांनाही पाण्याची सोय नाही. गटविकास अधिकारी यांनी गोंधळेवाडी गावाला कायमस्वरूपी ग्रामसेवकाची नेमणूक करावी, तसेच सरपंचावर खोटे गुन्हे दाखल केल्याची विभागीय चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करावी. तालुक्यातील एका महिला सरपंचावर होणारे अन्याय दूर करण्याच्या मागण्यांसाठी आजपासून उपोषण सुरू केले आहे.
आज गोंधळेवाडी या ठिकाणी गोंधळेवाडी गावचे सरपंच ते सदस्य सर्वजण या मूलभूत सुविधांपासून गोंधळेवाडी गाव कायमचं अलिप्त असल्यामुळं आणि वंचित असल्यामुळं त्यांचा आमरण उपोषणाचा त्यांनी निर्णय आतापर्यंत घेतलेला आहे.
वंचित आहे.
वारंवार त्यांनी प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहे, परत जिल्हा परिषदला, तालुक्याचे बी डी ओ साहेब, परत जिल्हा परिषदचे सी ओ यांना निवेदन दिलेले आहे. आज सव्वीस महिने झाले निवडणूक होऊन ते सरपंच आहेत, सदस्य बॉडी आहे गावात. या गावकऱ्यांचं पण मत असं आहे आमचं की गावात एक सुद्धा काम नाही, आर्थिक खर्च अजिबात केलेला नाही, पंधरा वित्त आयोगचा खर्च नाही, ग्रामनिधीसाठी खर्च केलेला नाही. गावातील पाण्याची परिस्थिती अत्यंत बिकट परिस्थिती आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना प्यायला पाणी नाही, अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना प्यायला पाणी नाही. गावात एकच छोटी बोर आहे, त्या बोरला पाणी एक शं हजार एक लिटर पाणी बोरला प्रत्येक दिवशी निघते, त्याच्यावरती फक्त गावचा उदरनिर्वाह चालू आहे. अजून तीन एक चार बोर आहेत, तिथं रिबोर करून थोडंसं पंपाची व्यवस्था केली, लाईटची व्यवस्था केली तर तिथून पाणी थोडंफार पिण्याची व्यवस्था होऊ शकते. हे सगळं करणे आवश्यक आहे, पण करण्यासाठी ग्रामसेवकच ग्रामपंचायतला नाही आहेत. आज जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च तीन महिने ग्रामसेवक गावातच नाहीत, तर गावातील इतर प्रलंबित प्रश्न तसेच आहेत. घरकुलचे उतारे मिळत नाहीत, मृत्यूचे दाखले मिळत नाहीत. परत लोकांची खूप हेळसांड सध्या या या गोंधळेवाडी गावामध्ये चालू आहे. वारंवार प्रशासनाला सांगून सुद्धा दखल घेतली जात नाही आणि त्यांच्याकडून मुद्दामपणे टाळाटाळ होते असं सरपंच आणि सदस्य आणि गावकऱ्यांचं मत आहे. आमचंही मत तसं आहे की आम्ही जेव्हापासून आत्तापर्यंत बघतोय की निवडणूक झाल्यापासून वारंवार आम्ही सुद्धा ग्रामपंचायतीला पाठपुरावा करतोय की आमची सुद्धा वैयक्तिक कामं, विहिरीचे प्रस्ताव आहेत, गोट्याचे प्रस्ताव आहेत, काय घरकुलची कामं आहेत, याच्यासाठी सुद्धा आम्ही ग्रामपंचायतला सारखे येत असतो. तर इथं ग्रामसेवकच नसतात आणि सरपंचांचं आणि सदस्यांचं असं मत आहे की ग्रामसेवक दिलेले आहेत पण ते ग्रामसेवक हजर नाहीत. त्या ग्रामसेवकांच्या ऑर्डर होऊन दीड महिना झाला तर ते ग्रामसेवकात पण ग्रामपंचायतला येतच नाहीत. तर ग्रामपंचायतला जर ग्रामसेवक नसतील तर गावातल्या नागरिकांची कामं होणार कशी? एक तर हे गाव आमचं कर्नाटक हद्दीच्या लगत आहे. इथून आता वीस ते बावीस किलोमीटर अंतरावर कर्नाटक बाउंड्री आहे. मग गावाला जर महाराष्ट्र सरकारला किंवा प्रशासनाला जर गावाला सुखसुविधा द्यायची होत नसतील गोंधळेवाडी या गावासाठी, तर हे गाव कर्नाटकमध्ये विलीन करण्यासाठी शासन नियमाप्रमाणे मंजुरी देण्यात यावी. आमच्याच गावावरती प्रशासन एवढा अन्याय का करते?
हा बोला.
गोंधळेवाडी गावामध्ये बावीसशे लोकसंख्येचं गाव आहे.
नाही, बोला.
पूर्वीपासूनच ह्या गावावरती पाण्याची व्यवस्था नाही,
नाही नाही, चार दिवस काल.
इतर मूलभूत सुखसुविधा नाहीत गावामध्ये. तर ह्या गोष्टी जाणून बुजून प्रशासक करते का याची चौ सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि ते महिला सरपंच आहेत त्या सरपंचावरती जे काय प्रशासनानं त्यांच्यावरती काय कारवाई वगैरे केले त्यांचीही चौकशी होणे अत्यावश्यक आहे. म्हणून आम्ही सर्व गावकरी आज जे उपोषण करते आहेत ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच, त्यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे. आणि त्यामुळं आज ग्रामपंचायतच्या ठिकाणी अमरण उपोषणाचा सरपंचांनी निर्णय घेतलेला आहे. त्यांच्याबरोबर पूर्ण गावकरी आम्ही पूर्ण पाठिंब्यानिशी उभा आहे. धन्यवाद.
तर ग्रामसेवक ही ग्रा आता तरी निवडून येऊन एक काम एकही काम झालेलं नाही आणि ग्रामसेवक पण एक काम करत नाहीत. आणि ग्रामसेवक आता तरी दोन महिने झाले गावाला ग्रामसेवकच दिलेला नाही. ग्रामसेवक नाही, आम्ही प्रशासनाला कळवलं, प्रशासनानं पण काही दखल घेतली नाही. आणि आमच्या आता गावातल्यांच्या लोकांची एवढी कामं राहिलेली आहेत. गावात धाकले धाकले उतारे, परत घरकुलचे प्रस्ताव हे सगळे तिथल्या तिथं थांबलेले आहेत. दोन महिने दोन महिने झाले ग्रामसेवक नाहीत, त्यामुळे सगळं काम एवढं म्हणजे बिकट परिस्थिती गावात झालेली आहे. तरी शासना प्रशासनाने काही दखल घेतलेली नाही. आणि आम्ही वारंवार त्या प्रशासनाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, तरी सुद्धा त्यांनी पत्रव्यवहारमधनं आम्हाला काहीच खुलासा दिलेला नाही. आणि गावात बघायचं तर गावात एवढी बिकट परिस्थिती आहे, गावात प्यायला पाणी नाही, अंगणवाडीच्या मुलांना नाही, मराठी शाळेला नाही. एवढी त्यांनी एवढं आम एवढा आमच्या गावावर त्यांनी अन्याय केलेला आहे. पाण्याची व्यवस्था नाही, लाईट लाईटीची व्यवस्था नाही, परत प्यायच्या पाण्याची पण व्यवस्था नाही आणि गटारीची विकास कामं काहीच नाहीत. परत शैक्षणिक खर्च म्हणा, परत मागासवर्गीय खर्च म्हणा, पंधरा वित्त आयोग हे काहीच आतापर्यंत खर्च झालेला नाही सव्वीस महिन्यात. आणि ग्रा ग्रामसेवक तरी येत्यात, बहुमत होतोय, ठराव होतोय, पण ग्रामसेवक अंमलबजावणी करत नाहीत. आणि यांनी का अंमलबजावणी का करत नाहीत ह्याची मला ह्याची मला चौकशी होऊन मला दखल खुलासा मिळावा. आणि माझ्यावरती आजपर्यंत खोट्या खोट्या केसेस करून मला नाहक त्रास दिलेला आहे प्रशासकाने. जिल्हा पंचायत समिती, जिल्हा परिषद हे पूर्ण मला केसेस माझ्यावरती गुन्हे दाखल करून मला नाहक त्रास आतापर्यंत दिलेला आहे. आणि ह्या ह्या सगळ्या ह्याला आणि त्या हौदाचा आणि मला माझा काही संबंध नाही. हौदाचा संबंध म्हणजे माझा, मी इथं नसताना सुद्धा माझं नाव तिथं सरपंचांनी पाडलं म्हणून माझं नाव घेतलेलं आहे. आणि माझं घेऊन जाऊन माझा मी सरपंच आहे, माझ्या पतीला पण मुद्दामून त्यात ओढलं जातंय. हे सगळं मुद्दामून हे सगळं संगनमत करून कत एक हे एक असं हे कटकारस्थान करायचं म्हणून असं एक हे हे रचले रचून त्यांनी पूर्ण पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि आता विभागीय आयुक्तकडे मला माझी सुनावणी ठेवलेली आहे. प्रत्येक महिन्याला माझी सुनावणी असत्या. मी आज तागायत पूर्ण त्यांना चौकशी व्हावी म्हणून त्यांना पत्रव्यवहार बरेच वेळा केलेला आहे, पण तरी पण मला काहीच त्या पत्रावर उत्तर मिळालेलं नाही. आणि माझे उत्तर एकानं विरोधकांना दिलेल्या उत्तरावर त्यांनी सुनावणी लावतात प्रत्येक महिन्याला माझी. आणि मी दिलेलं जे उत्तर, मी दिलेलं जे पत्र आहे त्याच्यावरती त्यांनी आज तागायत अजून एकही उत्तर मला दिलेलं नाही, खुलासा केलेला नाही. आणि आमचा एक असा विषय होता की माझ्यावरती हौदाबद्दल जे खोटं हे कटकारस्थान रचलेलं होतं ह्याच्यावरती एक चौकशी व्हावी चौकशी व्हावी आणि मला काही ते त्याचा न्याय मिळावा ह्याच्याबद्दल मी कलेक्टर साहेबांना पण पत्र दिलेलं. कलेक्टर साहेबांनी शिव मॅडमांना पत्र पाठवलेलं, पण शिव मॅडमनी ते पत्र आमच्यापर्यंत अजून त्याचा खुलासा दिलेला नाही. आणि आम्ही दिलेलं पत्र आहेत ते सगळे त्यांनी दाबून ठेवतात. आणि त्यांनी विरोधकांनी एक पत्र दिलं, त्याचा त्याचा आम्हाला त्याचा आम्हाला सुनावणी सुनावणी काढतात आणि मला मी सुनावणीला उभा हजर व्हावं म्हणून मला पत्र पाठवतात आणि आम्ही दिलेलं त्याच्यावरती खुलासा काहीच मिळत नाही. मग माझ्यावरती आजपर्यंत जे अन्याय झालाय तो मला पूर्ण माझं चौकशी होऊन त्याचे मला न्याय मिळूस पण मी अमरण उपोषण हे इथून उठणार नाही. अमरण अमरण उपोषण मी हे केलेलं आहे. माझे सदस्य व मी हे अमरण उपोषण मला सगळ्या ह्याचा दखल घेऊन मला खुलासा होईस तोपर्यंत मी इथून उठणार नाही. मी मरण सुद्धा पत्करायला तयार आहे. एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.